आपले काय करायला ते का? जगमा कलर फक्त दोनच आहे.
हा.
गोरा काया.
आणि काया.
पण आता कुडकुंडूर नाही.
ओय, देणी होती रे, ओय, ओय, तुला पोर देणी होती रे. चला ग.
चांगला बसलं रे.
साला काय तोंड रे, कोणा पोट झालं?
हा, तुला पोट नाही, तू या मैदान माहिती.
देखा, अहो, पोरगा आहे मिलिटरी माहित हो. हो.
असा असा मग उपडी जाशील रे.
देखा, तुमना पोरेले जो शे.
हा.
पोरगी काय भेटवणी, म्हणे पोरगी आहेत ना डागवर आहे, चाली का?
आहे ना डागवर? अरे चालेल ना हो.
त्याला सांगू नका हो.
नाही, काय चाल सांग.
आहेत ना डागवर पोरगी.
असं का? कितला दिवस राहिले?
काही नाही, काय जास्त दिवस राहिले हो.
नाही?
5च वर्ष राहिले, 5.
ओय, भाऊ, चालेल घर, चालेल. अरे आई बापरे, काय करतोय? अरे बापरे तुला.
अरे 5च वर्ष रे फक्त.
हा, फक्त 5च वर्ष.
अरे तुले गावमा 12 खेडसमा कोणी पोर देस का रे?
काय करतील मग तशी?
हा, काही पोरसोर आहे का?
काहीच नाही, तीन पोर आहेत तिले.
मोबाईल बापरे.
तुमना पोरेले अवकाय करानी गरज नाही, आहे तर बिलकुल ATM तयार.
एकच नंबर.
आता रे, तुले ना काहीच कष्ट करानी गरज नाही.
का बरं?
देख, बायको बी भेटी राहिनी.
हा.
आणि बायको नंतर तुले ना त्यानावर तीन पोरं भेटी राहिना. म्हणजे कसा, तुला काहीच दुखावा नाही, डायरेक्ट ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक. तीन पोरी भेटणार ना, ऑटोमॅटिक.
चालेल, चालेल. पण पोरगी काही जॉबले आहे का?
बापरे, पोरगी 1000 रुपये रोज लेस पोर.
1000 रुपया?
हो.
1000 रुपये रोज लेस?
हो.
मला पोऱ्यावर बी काही काम होत नाही हो.
1000 रुपये रोज?
हा.
काही नोकरी शे का?
नोकरी आहे ना.
कुठे?
चोपडाले.
चोपडाले?
हो.
चोपडाले तर आम्ही हमेशा जातो. कोणत्या ठिकाणी? कोणत्या कंपनी में?
पंपाना मागे.
ओ बापरे, पंपाला मागे, ओ बापरे. आई बिघडल का त्यांच्यावर? पंपाला मागे ते पुन्हा पुढे होत ते. पार्सल जागे. अरे, करताना अहो, पक्का भाडखाऊ दिखी राहिला मला. पण तुम्ही मायला भाडखाऊ. मला समजी के पंपाला पुढे पहिले पाटणा मागे होतात, आता पंपा दोघे.
हा, मोंटे. अरे, ती पोरनी माय रे.
अरे, पोरनी माय बी झाली. काय छपारा हो.
काय जरा शे, पोर कशी असे?
पोरनी माय तरी एवढी छपारा आहे, तर पोर कशी होईल मग? तुम्ही माय रे.
हो आपला नवरा पोर.
पूर्ण नवरा.
पोरणा होणारा नवरा आहे आपला, जवाई आहे.
एवढा.
तेवढा.